समाजभूषण पुरस्कारप्राप्त प्राणजीवन सहयोग संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते संदीप चौकेकर यांच्या वाढदिवसानिमित्त आज विविध सामाजिक उपक्रमांचा शुभारंभ करण्यात येत आहे. या निमित्ताने सकाळी नऊ वाजता ग्रामपंचायत हळवल येथे प्राणजीवन सहयोग संस्थेचे प्रशांत गावडे, सिद्धेश परब आणि S S P M life time hospital Padve यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. यामध्ये शंभरहून अधिक रुग्णांनी या सेवेचा लाभ घेतला. यावेळी हृदयरोग, नेत्र, रक्त तपासणी, जनरल सर्जरी, अस्थिरोग, दंतरोग, कान, नाक, घसा, स्त्रीरोग आदी विभागातील तज्ज्ञ डॉक्टरांमार्फत उपचार, औषधे आणि तपासण्या मोफत करण्यात आल्या. यानंतर सकाळी दहा वाजता कणकवली उपजिल्हा रुग्णालयातील सर्व रुग्णांना मोफत डाळिंब, संत्रे, केळे आदी फळांचे मोफत वाटप करण्यात आले. यावेळी संदीप चौकेकर यांनी रुग्णांची आस्थेने चौकशी केली. सर्व रुग्णांनीही संदीप चौकेकर यांचे आभार मानत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी प्राणजीवन सहयोग संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संदीप चौकेकर, प्रशांत गावडे, प्रदीप गावडे, सिद्धेश परब, हळवल सरपंच अपर्णा चव्हाण, हळवल उपसरपंच प्रभाकर राणे, पोलीस पाटील विक्रांत ठाकूर, प्राणजीवन सहयोग संस्थेचे उपाध्यक्ष स्वप्नील पुजारे, डॉक्टर जोशी, शिरवल उपसरपंच प्रवीण तांबे, श्रीकृष्ण यादव, निपुण लाड, सूरज सावंत, उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक doctor Vishal Reddy, doctor Madhav Ubale, doctor Akshay Patil, doctor Akash Kanade, doctor Shubhangi Kundarge, Prashant Buchade यांच्यासह आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनलचे संपादक राजन चव्हाण आदी उपस्थित होते. यावेळी उपस्थितांनी संदीप चौकेकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्यानंतर सकाळी अकरा वाजता करंजे येथील गोवर्धन गोशाळा येथे जनावरांना गोचारा वाटप करण्यात आले. आपल्या वाढदिवसानिमित्त मुक्या जनावरांना चारा देत संदीप चौकेकर यांनी मानवतेचा आदर्श घालून दिला. यावेळी प्रशांत गावडे, प्रदीप गावडे, सिद्धेश परब, प्राणजीवन सहयोग संस्थेचे उपाध्यक्ष स्वप्नील पुजारे, शिरवल उपसरपंच प्रवीण तांबे, श्रीकृष्ण यादव, निपुण लाड, सूरज सावंत आदी उपस्थित होते.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.